उभी केली, नावारूपाला आणली. आज खरं तर कोणी काही म्हणा, परंतु नेहमी सगळी लोक म्हणायचे अशोक आप्पाला, ते लक्ष्मीपुत्रच होते. ज्या ज्या व्यवसायात त्यांनी व्यवसाय केला त्या व्यवसायात ते यशस्वी झाले आणि आपल्या लोकांसाठी एक हक्काची संस्था असावी म्हणून. त्यावेळेस मी लहान होतो, 4-6 लोक बरोबर असायची शेअर्स गोळा करायला. मला कधी कधी ते वेळ असल्यावर चल बॅग धर हातात, पैसे गोळा कर, बॅगमध्ये ठेव. आणि ही संस्था त्या उभी केली. शेवटी एखादी संस्था उभी करत असताना तिला लागणारे कष्ट, त्याच्यामध्ये त्याचं सगळं शासकीय जर काम होतं, ज्या आपल्याला परवानग्या लागत होत्या त्या या ठिकाणी गणपतराव जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारची मदत केली आणि ही संस्था उभी केली. शेवटी सभासदांची संस्था असते, संस्था टिकली पाहिजे, चालली पाहिजे. कारण अनेक संस्थांची उदाहरणं आपण त्या ठिकाणी पाहतोय. संस्था जर पुढे न्यायची असेल तुम्ही एकाच मुद्द्यावर काय होतोय, एकाच मुद्द्यावर अडून बसले. ज्यावेळेस आपली संस्थेची कुठेतरी वसुली होऊन होत असेल, संस्थेची वसूल होत असेल, तर आपण संचालक मंडळाने बनून ऑडिटर आपली संस्था चालवायला येत नाही. नुसतं ऑडिटर किंवा त्या दिवशी मला मोगम माझ्यासारख्याची उत्तरं दिली तुम्ही संस्थेत, सीओला सांगा, सीओ काय करेल का, मग त्या सीओला तुम्ही अधिकार देणार आहेत का सगळे? मग चुकीची अशी उत्तरं देऊन त्या दिवशी माझ्यासारख्या त्या ठिकाणी अपमान केलाय आणि मला तिथून पाठवलं खाली. एका मिनिटात सांगायला पाहिजे होतं, 13 लाखात ते डन झाले, सगळ्यांसमोर डन झाले. एका संचालकाने सांगायचं का ते नव्हतं, मान्य नव्हतं, 13 लाखात डन झाले. आणि मग कशा करता फाटे फोडतात? म्हणून एखादी गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी करावं लागते. आणि संस्था चालवत असताना आपण शाखा किती मोठ्या वाढवतो, आपल्या शाखा किती झाल्या याच्यापेक्षा आपली संस्था आहे त्या शाखेमध्ये चांगला नफा कसा मिळेल, चांगल्या सभासदांना जर जनतेतून एकदा इलेक्शन घेतलं असतं ना तर चांगली लोकं त्या ठिकाणी बसली असती आणि चांगल्या लोकांना त्या ठिकाणी संस्था चालवता आली असती. परंतु ठीक आहे, त्यालाही आमचा विरोध नाही. परंतु जर संचालक मंडळामध्ये धुसफूस आहे तर सभासदांनी ते नेमकी उलटी पालटी उत्तर सभासदांना त्या ठिकाणी मिळतात. शेवटी एक संस्था आहे, हे काही सरकारचे पैसे नसतात, हे ज्यांनी ज्यांनी ठेवलेल्या ठेवी त्याला त्या ठिकाणी व्याज द्यावा लागतं संस्थेला. आणि ते आपल्या वीस सांगायचा हेच होता की आपण तिथं जर 8 कोटीच नफा आहे, 13 कोटी 13 लाख ठेवी आहे ना 11 कोटी वाटप झाले, म्हणजे इकडचे पैसे तुम्ही तिकडे वाटले, पण तिथल्या संस्थेचे 13% थकीत आहे, म्हणजे तिथल्या संस्थेला तो तोटाच आहे ना.
ते व्याज लोकांना व्याज द्यायचं तुम्हाला थांबणार आहे का इथल्या, तर तुम्ही थांबणार आहे. त्या संस्थेला आपण पैसे तिकडे नेऊन वाटले, त्या संस्थेला आपण तोटा झाला आहे. माझा सांगण्याचा उद्देश होता काही गोष्टी आपण कबूल करायला शिकलं पाहिजे, मान्य करायला शिकलं पाहिजे. आणि मला अधिकचं काय बोलता, मला फक्त अभिमान अशोक आप्पांनी काढलेली संस्था ही चांगली चालली पाहिजे. जर चालवता येत नसेल तर मागाशी खरं तर ती कुठंतरी आपण ते समजून पुण्याला राहायचं, मग 4 दिवसांनी संस्था चालवायची. मी स्पष्ट बोलणार आहे, संस्थेत यायचं नाही, मग मनमानी तिथं कोणी पण कारवाई करायचा, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आपण सगळ्यांना एकत्र घेऊन जो मीटिंगमध्ये विषय होईल, जो मीटिंगमध्ये तो परत खाली उतरल्यावर चर्चेला झाला नाही पाहिजे, त्याची चर्चा झाली नाही पाहिजे. सभासदांना ज्या विश्वासाने ठेवी ठेवतात त्या सभासदांचा कुठंतरी त्यांना हानी पोचली की आपले पैसे सुरक्षित आहेत का नाही, आपण ठेवलेली ठेव सुरक्षित आहेत का नाही. आणि मग या सर्व गोष्टींचा विचार करून आपण चांगलं काम त्या ठिकाणी कराल अशी अपेक्षा आहे. आणि काही गोष्टी शेवटी गणपतराव म्हटले लोकशाही आहे, मी त्या लोकशाहीला कधी पण तयार असतो. शेवटी लोकशाही सगळ्यांसाठी आहे. आणि जर चुकीचं होत असेल, मी आज बराचसा संयम त्या ठिकाणी पाळला आहे, काही गोष्टी मी या ठिकाणी बोललो नाही, पण मी खाजगीत त्या त्यांना सांगणार आहे. पूर्ण संचालक मंडळ एकत्र होऊन किंवा मी 4 जणांचा ग्रुप केला आणि मी संस्था चालवली असं होत नाही. सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळं केलं पाहिजे. याच्यात मला सांगा किती टक्के संचालकांना माहिती आहे, किती टक्के बोरवाडीच्या संस्थेत आपल्या ठेवी आहेत, किती कर्ज वाटप आहे, किती पारगावच्या शाखेत ठेवी आहेत, किती कर्ज वाटप आहे, येईल का कोणाला सांगता एखाद्या संचालकाला? येईल सांगा.
अध्यक्ष सहित नाही यायचं.
ठेवी किती येते? अहो त्याच्या संस्थेचे घेता का फक्त?
अध्यक्ष सह नाही.
मग हे सगळं करत असताना माझं अजिबात नाही, पण जर मी कधी तुम्हाला पत्र दिलं नाही, माझं मार्गदर्शक म्हणून सुद्धा नाव टाकू नका. कोणी म्हणायचं नाही की संस्था माझी आणि त्याचा मालक मी. त्याच्यामुळं आपण नक्कीच चांगलं काम आणि कोणी सांगितलेला सल्ला त्या ठिकाणी ऐकला पाहिजे.
विषय राहिला ना, माझा विषय राहिला,
काही धोरणं प्रकरणं आपण सेटलमेंट त्या ठिकाणी केली पाहिजे.
माझा विषय राहिला ना हो. तो यात्रेच्या निमित्तानं कुस्त्यांच्या बाबत 25,000 रुपये यांनी मंजूर केले होते, नाही दिले होते, पाटी लावली, ते पैसे नाही का आले?
आर्थिक तोटा होतोय, नफा होतोय, आपला संस्था नफ्यात येऊन, कारण तीच प्रकरणं शेवटी आमच्या सोसायटीचं थोडंसं वेगळं आहे, तिथं चक्रवाढ व्याज लागत नाही, पण सोसायट्यांना त्या ठिकाणी व्याजावर व्याज त्या ठिकाणी चालू होतो.
हा बोला, ते पैसे बोला बोला बोला, मी आहे.
हा सगळा विषय आहे माझं सर्व संचालक मंडळाला आहे. कारण आपण जरी गुपचूप इलेक्शन जसं घेतलं एकत्रपणे त्याला आमचा विरोध नव्हता, मला माहिती होतं, राजू पाटीलला माहिती आहे, पण ते म्हटले जाऊ द्या, कोणी फॉर्म भरू नका, शेवटी संस्था ही टिकली पाहिजे. जसं गपचूप एकत्र राहिले तसंच गपचूप एकत्र काम करा, हे मला तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं. नाही तर उगाच काहीतरी चुकीच्या गोष्टी, चुकीचं सगळं, आणि ह्या चुकीमुळं काम चांगलं आहे, तुम्हाला उलटं पालटं सांगता येत नाही. आता मग आमचा सचिन पुढच्या वर्षीच सांगत राहिला, तसं नाही आहे सचिन ते, पण ते नाही असं नाही लिहिलं पाहिजे ना, ते पुढच्या वर्षीचा विषय येतो. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही समजल्या पाहिजेत, त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. मला अधिकचं काही बोलता येणार नाही. तुम्ही म्हटले की आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन आज वार्षिक मिटिंग आहे.
या ठिकाणी
आता महत्वाचा मुद्दा परत तुम्ही माणसाला खुडे काढली. आपल्याला संचालक मंडळावर काम करायला संधी दिली, सगळे संचालक मंडळ हजर आहे का इथं? विचारा त्यांना, विचारा एकदा तपासून घ्या.
या ठिकाणी पहिला सन्मान.
आहे. त्यांनी हजारो व्यक्तींना ईश्वरीय ज्ञानाचे कोर्सेस दिले. नशामुक्ती, महिला सबलीकरण.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.